त्यांच्या ताब्यात आहे. मोदी, सॉरी, अदानी, अंबानी आणि मोदीचा कारभार ते चालवतात. आज दुसरं कोणी चालवत नाही. आणि ते चालवत असल्यामुळं सगळा देश मोदी आणि अंबानीला विकत दिलेला आहे. म्हणून ह्या सगळ्या कारखान्यांबद्दल मी काय सांगतो, एक दिवस असा येणार येणार आहे, एक दिवस असा येणार आहे की या देशातला हा ब्राह्मणवाद आणि भांडवलशाही जगातली संपणार आहे, पण इथे पण संपणार आहे. वेळ लागेल, वेळ लागेल, शंभर वर्ष लागतील, दोनशे वर्ष लागतील. परंतु जे हे म्हणतात ना की लांब विचार केला पाहिजे, म्हणून मी सांगतो कंपनी आपली आहे. कंपनीला त्रास द्यायचा, त्यांच्याशी भांडण करायचं नाही. वळवी का दळवी कोण आहेत ते पण आपलेच आहेत. त्यांना सध्या तुमचं शोषणातून पैसे मिळतात. त्यांचा जो पगार आहे तो तुमच्या शोषणातून मिळतोय. ते पैसे सुद्धा त्यांना एका दिवशी एका दिवशी त्यांच्या अंगावर उठणार आहेत, उठणार आहेत. मी असं बघितलं की जे जे अशा अशा मार्गाने पैसे कमवत होते ते सडून मेलेले, सडून अजिबात. आम्हाला एस टी स्टँडवर झोप येते.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब.
त्या वळवीला सांगा की ते पैसे तुझ्या अंगावर नाही उठले तर झालं आपलं नाव नाही, तुझ्या मुलाबाळांच्या सगळ्यात होणार आहे. कारण हा शोषणाचा पैसा आहे, शोषण आहे, पापाचा पैसा आहे. या दलाला कंपन्याला हे करून त्यांची दलाली करून तुमचं शोषण करणारे जे आहेत त्यांना सगळ्यांना असे हिशोब द्यावा लागला. एक एक लक्षात ठेवा, एक मरताना दहा पंधरा दिवस अगोदर या सगळ्या पापाचा हिशोब आपल्यालाच द्यावा लागतो इथेच. स्वर्ग नरक काय नाहीये. तर त्या ज्या दहा पंधरा दिवसात यातना होतात त्याच्याबद्दल आमच्या काही मित्रांनी मरताना माणसाचे इंटरव्ह्यू घेतले, मुलाखत घेतली की बाई तू मरताना आता जातेस, तो काय खरं काय सांग, काय झालं तुझ्या आयुष्यात, काय चुकलं? तर ती म्हणते लोकांशी खोटं बोललो, लुटलं, त्यांच्या पैशाने आम्ही संसार केला, आमची सर्वात मोठी चूक. किंवा ती म्हणते की लोक काय म्हणतील याला घाबरून आम्ही चुका केल्या, ती आमची सर्वात मोठी चूक आहे. त्यामुळे कोण अंबानी पैसे घेऊन जाणार आहे का, अदानी घेऊन जाणार आहे का, मोदी घेऊन जाणार आहे? हे सगळे शेवटच्या दहा पंधरा दिवसात असे सडून सडून कुडतडून कुडतडून मरणार. आपल्याला चांगलं मरण पाहिजे का नाही? प्रत्येकाला मरण पाहिजे, येत येतच आहे. गाडगेबाबा म्हणायचे बाबा तू एवढा खोटं बोलतोस, मरणार का नाही? मी पण लोकांना सांगतो की तुमचे एअर कंडिशन घर आहेत, आम्ही रस्त्यावर बोंबलत फिरतोय, तुम्ही मरणार का नाही? एअर कंडिशन घर आहेत, एअर कंडिशन गाड्या आहेत, तुम्हाला सगळं आहे, पण तुम्ही मरणार का नाही? तर मरणार. म्हणजे तुम्ही घरात सडून मरणार, आम्ही रस्त्यावर लढून मरणार.
हा फरक आहे ना. तो तो जो आम्हा तो जो आनंद आहे तो आम्हाला सोडायचा नाही. आम्हाला मला दररोज धमक्या येतात, कारण मी एका भयंकर प्रबळ शक्तीविरुद्ध लढतो. त्या शक्तीने माझी अशी व्यवस्था केली कोर्टात वगैरे सगळीकडे आम्हाला कोळसे पाटलांना मारायचं असं आरोपीचे कन्फेशन आहे, पण अजूनही ते मारत नाहीत. तोपर्यंत मला काम केलंच पाहिजे. केवळ ते मारतील म्हणून मी घरात बसलो तर मी पण सडून मारणार. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. ते बरंच नाही आणलं म्हणा, भस्के साहेबांमुळे आलो म्हणा, शेवटी आलो ते तुमच्या कल्याणासाठी आलो. त्याच्यातून तुम्ही काय ओळखायचं ते ओळखा. आम्हाला कोणी भेटूच शकत नाही. आम्हाला मी कधी एवढी आंदोलनं केली, मी कधीही मुख्यमंत्र्याला, पंतप्रधानाला, कोणाला भेटलो नाही. लोक म्हणायचे म्हणजे मोठे मोठे आंदोलक, एक तर एका बाईचं फार मोठं नाव आहे आंदोलनात, ती म्हणलं की आपल्याला असं बसून किती दिवस चालेल. आम्ही एका कंपनीचं काम दोन वर्ष, एनरॉनचा यांना उल्लेख केला, दोन वर्ष आम्ही ते काम बंद ठेवलं. त्यांची वीज तोडली, त्यांचं पाणी तोडलं, त्यांचे रस्ते बंद केले. आणि कोर्टात माझ्या खटले भरत मी लेखी अर्ज दिलाय की मी देशाच्या हितासाठी हा गुन्हा केलेला आहे, मला काय शिक्षा करायची ती करावी. कोर्टात अर्ज केले, त्या कोर्टाने मला त्या कोर्टाने मला अजून शिक्षा केलेली नाही. अर्ज कोर्टात आहे, जाऊन कोणी बघावे. सांगण्याचा उद्देश असा आहे की असं केल्याशिवाय, अशी तुम्ही हिंमत दाखवल्याशिवाय, जो डरताय ना वो हर दिन मरताय. तुम्हाला दररोज मरायचं की एकदा मरायचं तुम्ही ठरवा. आणि बहिणींची ताकद फार मोठी असते. आमची सगळी आंदोलनं आम्ही फक्त बहिणींच्या जीवावर जिंकलेली, फक्त बहिणींची. त्यामुळे घरातले मुलं बाळ जनावर सगळे आंदोलनात घेऊन यायचे, घाबरायचं नाही. आणि नाहीतरी आपण आता हे म्हणले तर आपण काही या कंपनीसाठी जन्मलो काय, किंवा गुलगुलीत गाळासाठी जन्मलो काय? आपल्याला आई वडिलांनी जन्म घातलाय, तो जन्म असा वाया घालायचा नाही. आता जेवढं माझ्याबद्दल सांगितलं ते तुम्ही विसरून जा. इथून पुढे मी तुमच्यासाठी काय करतोय हे तुम्ही बघा. त्याच्या मागचा इतिहास, जो मागचा इतिहास सांगतो, समजायचं की तो संपलेला आहे, तो संपलेला आहे की मी असा होतो, मी तसा होतो, मी तसा होतो, मी असं केल्यानंतर आज काय करतो हा माझ्या महत्वाचा मुद्दा आहे. आणि ते काय करणार आम्ही, ते मस्के साहेब, मी आहे, भरत आहे, आता असे चांगले तरुण लीडर भेटलेले आहेत. आम्ही सर्वांच्या मदतीने तुम्हाला न्याय मिळवून देणार.
पण पण सर्वात महत्वाची हमारी युनियन हमारी ताकद. याचा अर्थ कळतो का? याचा याचा अर्थ कळतो का की आमची वज्रमुठ आहे. एक काठी कधी मोडता येते, दहा काठ्या एकत्र केलं तर मोडता येतात. पण ती हमारी युनियन आहे. हमारी युनियन हमारी ताकद. आणि जा घरी जाऊन बोंबलत, कंपनीचा फोन आला की पळा. किती आम्ही आम्ही मूळतःच खोटे लोक आहोत. आम्ही खोटे लोक आहोत. आम्ही जन्मल्याबरोबर देवाला सांगतो, नारळाचा तुकडा घेतो ताई, नारळ घेऊन जातो, नारळ फोडतो, एवढा एवढा तुकडा देवाला ठेवतो, स- सगळं नारळ घरी आणतो आणि काय सांगतो देवाला, पाच चार पाच पोरं घेऊन जायची, देवाची काळजी घे. देव काय येडा आहे का? हिला काय करायचं? हं? किंवा त्या देवाला भोगपड्या पैसा व्हायचा. देव म्हणतो, अरे तुझ्या घेतो पाचाची नोट आहे, त्यावेळची गोष्ट आहे, पाचाची नोट आहे ती टाक ना. ज्या देवाने आमचा जन्म, असं तुमची कल्पना आहे, पृथ्वी निर्माण केली, म्हणजे जर देवाने सगळं काय आम्हाला दिलंय तर त्याला तुम्ही शेंबडे कोण देवाला देणार? काय द्यायचं देवाला? कारण आहे तिथे देवळात देव नसतो, देवळात भटाचं पोट असतं. देवळात हे गाडगेबाबा सांगायचे. आता माझ्या तुम्ही जर आता माझा फेसबुक वाचायला सुरुवात करा, तुम्ही वेडे व्हाल की आम्हाला आतापर्यंत कसं वेडे ठेवलंय जगात. तेव्हा देव तुमच्या सेवेत आहे. आम्हाला देव जो पावतो ते तुमच्यामुळे पावतो. आम्हाला देव आम्ही आम्हाला देव बिव काही कबूल नाही. याचा अर्थ आम्हाला माज आहे असं नाही. आम्ही गरिबांच्या सेवेसाठी रस्ते अडवले, जेलमध्ये गेलोय, जे जे काही केलं ते माझ्यासाठी नाही केलं. आणि जे जे मी करणार आहे तुम्हाला लिहून, मी राजीनामा दिला तेव्हा सांगितलं, मी सत्तेचाळीस वर्षी जजशिप सोडली. कोण आहे सत्तेचाळीस वर्षी इथे? आता मी चौऱ्याऐंशी वर्षाचा आहे, तेव्हापासून मी काम करतो. किती वर्ष झाले आणि काय काम करतो? तर मी पोलीसला भेलो नाही, मरणाला भेलो नाही, जेलला भेलो नाही. जेलमध्ये गेलो, मरणाच्या खुणाच्या दररोज आता सुद्धा घरी जाईपर्यंत धमक्या येतात. येऊ द्या, तुम्ही जर रेकॉर्ड करून ठेवतो, मी रेकॉर्डच करतोय. का काय करायचं ते कर म्हणतो. मला जर मरायची भीतीच नाही तर मला काय कर मला काय तुम्ही करणार आहात? मग हे सगळं कशा करता करायचं? तर माझं उरलेलं आयुष्य या देशातल्या गोरगरिबांसाठी खर्च व्हावं एवढीच माझी इच्छा आहे. यातून तुम्ही काय ओळखायचं ते ओळखा. यांनी स्तुती केली म्हणून मला चांगलं म्हणू नका, कुणी शिवाय दिला म्हणून मला वाईट म्हणू नका. मी तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या प्रश्नावर लढणार एवढं तुम्हाला आश्वासन देतो. तुमचा सख्खा भाऊ लढणार नाही, तुमचा बाप लढणार नाही, कदाचित तुमची बायको पण लढणार नाही, पण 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 मी तुम्ही हे लढणार. यात काय ओळखायचं ते ओळख. जय भारत, जय संविधान, जय शिवराय, जय भीमराय.